स्पर्धा परीक्षांची तयारी करणारा बहुसंख्य वर्ग हा अभ्यास करत असतो. लायब्ररी लावलेली असते किंवा काही लोक घरी अभ्यास करतात, भरपूर अभ्यास करतात, पुस्तकं वाचतात, भरपूर नोट्स काढतात. पण स्पर्धा परीक्षेत अभ्यास लागत नसून तयारी लागते. म्हणजे अभ्यास आणि स्पर्धा परीक्षेची तयारी ह्यात खूप फरक आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही अभ्यास भले करत असाल, पण तुम्ही तयारी करत नसाल म्हणून तुम्हाला अपयश येत असेल. तर जरा विचार केल्यावर काय आढळते बघा. म्हणजे अभ्यासमध्ये आपण काय करतो आणि तयारीमध्ये आपण काय करायला हवं ते आपण थोडं बघूया. तर आता बघा, अभ्यास म्हणजे काय की तुम्ही पुस्तकं वाचताय, नोट्स काढताय, पुन्हा प्रश्न बाहेर वाटले जरा आपण काढलेल्या नोट्सच्या, पुन्हा नोट्स काढताय, नोट्स वाढवताय किंवा अन्य सोर्स बघताय, नंतर व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या अभ्यासाचे तास तुम्ही मोजत असता. 8 तास अभ्यास केला, 10 तास केला, 12 तास केला. पण ॲक्च्युअलमध्ये काय करायला पाहिजे लक्षात घ्या की पेपर पाहायला पाहिजे. म्हणजे सगळे म्हणतात तसे PYQला अगोदर हात लावायला पाहिजे, तसेच निवडक मुद्दे वाचले पाहिजेत. अभ्यासाच्या केसमध्ये काय करतात तुम्ही, ते पुस्तक वाचत नेतात. नव्हे, निवडक मुद्दे वाचले पाहिजेत, लक्षात घ्या. वेळ, प्रश्न किंवा परीक्षेतला जो दबाव असतो त्याची सवय करून घ्यायला पाहिजे. हे म्हणजे तयारी आहे, लक्षात घ्या. चुकांवर काम करायला पाहिजे, ही म्हणजे तयारी आहे. तर अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये तुम्ही भले ज्ञान मिळवत असाल, म्हणजे लक्षात घ्या, आणि त्याच्यात तुम्ही अभिमान बाळगता त्या अभ्यासाचा, पण तिथं इनपुट तुम्ही जास्त देता पण आउटपुट नाही आहे. पण तयारीत म्हणजे प्रश्न बघण्यातून, मटेरियलकडे जाण्यातून, तसेच निवडक मुद्दे वाचण्यातून, वेळ किंवा प्रश्न किंवा दबावाची सवय करून घेण्यातून तुम्ही आउटपुट मोजत असता. म्हणजे कसं की समजा तुम्ही टेस्ट दिली तर त्यात कोणते प्रश्न चुकतायत, त्या चुकीच्या प्रश्नांची कारणं शोधणं आणि त्या चुकांवर काम करणं, ह्यालाच आउटपुट म्हणतात, लक्षात घ्या. तसं अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये आउटपुटचा विचार नसतो, इनपुटच फक्त टाकत राहतोय. हे म्हणजे मी मेहनत करतोय, मेहनत करतोय तर मला यश येणारच, हा भ्रम पैदा होतो म्हणजे त्यातनं, त्या अभ्यासाच्या प्रक्रियेतनं. पण तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीतून असा भ्रम होत नाही तयार. टेस्टमध्ये चुकलेल्या प्रश्नांना आपण लगेच भानावर येतो, लक्षात घ्या. आता कुणी म्हणेल की आपण अभ्यासाच्या प्रक्रियेत टेस्ट सोडवतो की, तो प्रकार नाही. अभ्यासाच्या सुरुवातीपासूनच टॉपिकला हात घालण्यापूर्वीचीच प्रोसेस मी तुम्हाला सांगतोय. मग फसतो कुठं लक्षात घ्या. सर्व काही वाचतो, नोट्स वाढवत नेतो आणि एक्झाममध्ये प्रश्न आला तर काय म्हणतो, हां बरंच ओळखीचं होतं, म्हणजे लक्षात घ्या असं. आणि मेहनतीचा अभिमान बाळगतो, मी अगोदर सांगितलं. पण तयारी करणारा विद्यार्थी किंवा स्पर्धा परीक्षा तयारी करणारा जो विद्यार्थी असतो, जे विचारतात तेच करतो, नोट्स कमी करत नेतो, नोट्स कापत नेतो, लक्षात घ्या. मायक्रो मायक्रो मायक्रो, हे कामाचं नाही, हे कामाचं नाही, ढिगारा बाजूला करतो.
बरोबर आले का ह्याच्यावर त्याची नजर असते आणि अचूकतेचा आग्रह करतो, तासांचा नव्हे अचूकतेचा आग्रह करतो. मग तुम्ही अभ्यास फक्त करत असाल तर त्यातनं ज्ञान मिळेल, पण जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला एक्झामचा सेन्स प्राप्त होईल. लक्षात घ्या, एक्झामचा सेन्स येणं खूप खूप महत्त्वाचं. आता परीक्षेत काय लागतं बघा, परीक्षेत म्हणजे तुम्हाला प्रश्न वाचल्यानंतर वेळेवर आठवतंय का, नेमके तुम्हाला माहीत आहे का, गोंधळात तुम्हाला अचूक पर्याय निवडता येतोय का, ही परीक्षेची गरज आहे. परीक्षा कधीच विचारत नाही तुम्ही किती तास अभ्यास केला आणि किती पुस्तकं वाचली, कोणाकोणाच्या नोट्स वापरल्या, हे नाही कधी विचारत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं अभ्यास जास्त आणि तयारी कमी होते तुमच्याकडनं. आणि मुळातच तुम्हाला सांगतो, स्पर्धा परीक्षा ही ज्ञानाची परीक्षा नाही अकॅडमिकसारखी, ही तुमच्याकडे असलेलं ज्ञान वापरण्याची परीक्षा आहे, ते कौशल्य तपासण्याची परीक्षा आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही वाचनातून परीक्षेकडं, जो तुमचा पारंपरिक अभ्यासाची पद्धत आहे की वाचनातनं परीक्षेकडे जाणं, वाचणं, भरपूर नोट्स काढणं, मग ते सिरीज सोडवणं, ही जी पद्धत आहे परीक्षेकडे जाणं, ते अपयशाला कारणीभूत ठरतं. तुम्ही परीक्षेकडनं तुम्ही वाचनाकडे गेलं पाहिजे आणि मग तुम्ही तिथं तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे कोणताही टॉपिक सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही काय करायला पाहिजे की ते यावर कोणते PYQ विचारलेले आहेत, ते कसे विचारले आहेत, जे चुकीचे पर्याय आहेत ते कसे फ्रेम केलेले आहेत, म्हणजे लक्षात घ्या. आणि समजा विशिष्ट त्या टॉपिकमधल्या कोणत्या घटकाची माहिती तिथं असणं अपेक्षित आहे, एवढंच न बघता तयारीच्या दरम्यान काय बघायला पाहिजे की मग नंतर एखादा टॉपिक केल्यानंतर मग आपल्याला रिअल टाईममध्ये त्याचं लगेच टेस्टिंग करायला पाहिजे. बाजारातल्या टेस्टची वाट बघायची तिथं काय गरज नाही, लक्षात घ्या. आणि त्या टेस्टिंगमधनं आपण कुठं फसतोय, कोणत्या पॉईंटला फसतोय, नेमका प्रश्न कशामुळे चुकतोय किंवा प्रश्न कशाला चुकतोय ते म्हणा, किंवा वेळेत सोडवून ते होतंय का, गोंधळाच्या स्थितीत आपल्याला योग्य मार्क करता येतंय का, तर ह्या गोष्टी बघा करायला पाहिजेत. ह्या डेली तुमच्या तयारीचा भाग असल्या पाहिजेत. तुमचं काय चालतंय, डेली अभ्यास चालतोय, तर त्यामुळे मी कन्क्लुजनला म्हणेन की अभ्यास करू नका, स्पर्धा परीक्षेची तयारी करा.